लोकसभा निवडणुकीत दोन टप्प्यात मतदान पार पडलं. मात्र बुलढाणा मतदारसंघातील क्षणाक्षणाला बदलणारं राजकारण, उमेदवारांकडून एकमेकांना मिळणाऱ्या धमक्यांमुळे येथील राजकारण सध्या चर्चेत आहे. मात्र बुलढाण्यात एका माजी मंत्र्यानं चक्क एका उमेदवाराच्या पराभवावर पैज लावल्याचा प्रकार समोर आला आहे. बघूया काय आहे नेमकं प्रकरण. बुलढाणा मतदारसंघात लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यातील मतदान पार पडलं. मात्र निवडणुकीनंतर राजकीय कुरघोडीला वेग आला आहे. इथं उमेदवाराच्या हार जितीवर पैज लावल्या जात असल्याचा प्रकार समोर आला आहे. राज्याचे माजी महसूल मंत्री सुबोध सावजी यांनी ही पैज लावली आहे. काँग्रेस नेते आणि maharashtraचे माजी मंत्री सुबोध सावजी हे नेहमीच आपल्या अफलातून आंदोलन, थेट मारधाडीच्या धमक्या आणि जनतेच्या हितासाठी वाटेल ते करण्यासाठी जिल्ह्यात सावजी यांचं नाव घेतलं जातं. महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव यांच्या पराभवावर सुबोध सावजी यांनी ही पैज लावली आहे. 3,15,000 रुपयांची ही पैज असून ही पैज जिंकल्यास पैज लावणाऱ्यास तब्बल 9,45,000 रुपये मिळणार आहे. सुबोध सावजी यांनी मुंबईच्या एका मित्रासोबत ही पैज लावली आहे. विशेष म्हणजे ही पैज लावल्यानंतर माजी मंत्री सुबोध सावजी यांनी ती माध्यमांवर सुद्धा जाहीर केली.
3 वेळेला आमदार होतो, एक वेळेला मंत्री होतो. 3 आमदारकीच्या निवडणुका मी हरलो. परंतु कालच्या लोकसभेच्या निवडणुकीत मी सर्वदूर बहुतेक गावांमधील कानोसा घेतला आणि म्हणून काल एक शर्यत लावली मी, पैशासाठी नाही, माझ्या अनुभवासाठी की माझा अनुभव बरा आहे, खरोखर आहे का चुकीचा आहे. बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचे युतीचे उमेदवार प्रतापराव जाधव हे पडतात असं माझं पक्कं मत आहे आणि म्हणून मी शर्यत लावली की प्रतापराव जाधव निवडून आले तर माझे 3,15,000 समोरच्याला देणार मी, आणि प्रतापराव जाधव जर पडले तर त्यांनी मला 9,45,000 रुपये द्यावे. आज मी मुंबईत आहे. काही लोकांशी चर्चा करताना लोक म्हणत होते का हो तुमच्याकडची निवडणूक कशी झाली, प्रतापराव तर पडतात. त्यातमध्ये एक जण होता, तो म्हणे प्रतापराव कसेच पडत नाही. म्हटलं तुझी माझी शर्यत. तर मुंबईत माझी त्यांच्याशी शर्यत लागली, म्हणून मी जनतेला ही माहिती देतो. पाहू आता कोणाचा अंदाज चुकतो, कोणाचा बरोबर आहे. नमस्कार.